महाराष्ट्र शासन आयोजित युवा संसद वक्तृत्व स्पर्धा दोन हजार एकोणावीस श्री साईबाबा संस्थांच्या कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आली होती. शासनाच्या विविध योजना, जलयुक्त शिवार, स्वच्छ भारत अभियान, शेतकरी कर्जमाफी, मुद्रा योजना, श्रमदान, उज्ज्वला योजना इत्यादी विविध विषयांवर स्पर्धकांनी आपले विचार मांडले. या प्रसंगी प्राचार्य विकास शिवगजे, मुख्याध्यापक गंगाधर वरगुडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक सुनील कांडेकर व प्राध्यापक दिलीप शेळके यांनी केलं होतं. स्पर्धेचं परीक्षण प्राध्यापिका सौ कांचन चौधरी, प्राध्यापक प्रशांत गडकरी, दीपक चोळके यांनी केलं होतं. स्पर्धेत तेहतीस विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. यांतून प्रथम तीन विद्यार्थी तालुकास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहेत. या स्पर्धेसाठी प्रशांत शेळके व मनोज बकरे यांनी विशेष सहकार्य केले. Maharashtra prakshepan न्यूज नेटवर्क, Shirdi.